Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आता महाराष्ट्र राज्यामध्ये असतील. एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. अजित पवार पुन्हा उपमुख्यमंत्री झालेले आहेत. एकनाथ शिंदे आता नवे उपमुख्यमंत्री आणि Devendra Fadnavis नवे मुख्यमंत्री. अजित पवार पुन्हा उपमुख्यमंत्री झाले आहेत. यंदा मुख्यमंत्रीपदी Devendra Fadnavis आहेत आणि उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे. अजित पवार जैसे थे, त्याआधीही उपमुख्यमंत्री होते, पुन्हा त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. या तिघांच्याही शपथविधीची ही दृश्य आपण पाहत आहात. मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांनी शपथ घेतली, त्यानंतर ते स्वाक्षरी करताना, त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतली, त्यानंतर पुन्हा एकदा अजित पवार महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री झालेले आहेत.